नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जयसिंगपूर पायोस हॉस्पिटल व शर्मा ऑर्थोपेडिकचे उपक्रम कोल्हापुर जिल्ह्यात कौतुकास्पद. कृत्रिम सांधे रोपणाच्या सहा शस्त्रक्रियेचा लाईव्ह वर्कशॉप एकशे पन्नास ऑर्थोपेडिक सर्जनांच्या उपस्थितीत संपन्न. पाहूया सविस्तर बातमीपत्र. दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पायोस हॉस्पिटल आणि शर्मा ऑर्थोपेडिकच्या संयुक्त प्रयत्नातून कोल्हापुर जिल्ह्यात प्रथमच कृत्रिम सांधे रोपणाच्या सहा शस्त्रक्रियेचा लाईव्ह सर्जरी वर्कशॉप आयोजित करण्यात आला होता. या वर्कशॉपमध्ये सहा शस्त्रक्रिया दाखल करण्यात आल्या होत्या. यामध्ये तीन गुडघाबदल व तीन खुबाबदल शस्त्रक्रिया करण्यात आल्या. या लाईव्ह वर्कशॉपसाठी सांगली, कोल्हापूर, कर्नाटकमधून एकशे पन्नास ऑर्थोपेडिक सर्जन उपस्थित होते. यामध्ये जयसिंगपूरचे प्रसिद्ध पायोस हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर सतीश पाटील, डॉक्टर किरण प्राणी, डॉक्टर समीर शेख, डॉक्टर नागेश नाईक, डॉक्टर जयदीप पाटील यांनी शस्त्रक्रिया दाखवल्या. याचे प्रक्षेपण पायोस हॉस्पिटलमधून हॉटेल शांभवी येथे करण्यात आले होते. अशा प्रकारचा उपक्रम आपल्या भागात प्रथमच राबवण्यात आला होता. पायोस हॉस्पिटलचे डॉक्टर सतीश पाटील यांचे कौतुक संपूर्ण महाराष्ट्रातून होत आहे. पायोस हॉस्पिटल हे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल असून हॉस्पिटलमध्ये M R I, C T scan, cath lab, I C U इत्यादी सुविधा उपलब्ध आहेत. हॉस्पिटलमध्ये गुडघा बदल, खुबा बदल, गुडघ्याच्या दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणक्याच्या शस्त्रक्रिया हजारो संख्येने यशस्वीरित्या केल्या आहेत आणि केले जात आहेत. पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकमधील लक्षावधी रुग्णांवर आजपर्यंत पायोस हॉस्पिटलमध्ये उपचार केले आहेत. पायोस हॉस्पिटलमध्ये अनेक कंपन्यांचे कॅशलेस सुविधा उपलब्ध आहेत. महात्मा ज्योतिबा फुले कुटुंब कल्याण आरोग्य योजना, वाजपेयी आरोग्यश्री, E S I C, E C H S या सुविधा उपलब्ध आहेत. पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकमधील रुग्णांसाठी पायोस हॉस्पिटल वरदान ठरत आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.